चला आता पहा, आपल्याला या ठिकाणी काय सा- काय करायचे? घनाचं पृष्ठफळ दिले आणि घनाची घनफळ करायची. मग प्रश्न काय? एका घनाचे पृष्ठफळ किती आहे? तीनशे चौऱ्याऐंशी चौरस सेंटीमीटर, तर त्याचे घनफळ किती? आता आपल्याला घनफळ जर काढायचं असेल तर काय माहित पाहिजे? आपल्याला घनाची बाजू माहित पाहिजे. मग पहिल्यांदा आपल्याला काय करायची? घनाची बाजू काढायची. मग घनाचे पृष्ठफळ, घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणिले बाजूचा वर्ग. त्यासाठी हे सूत्र काय करायचे आपल्याला वापरायचे. मग इथं आता घनाचं पृष्ठफळ किती आहे? तीनशे चौऱ्याऐंशी चौरस सेमी, सहा गुणिले बाजूचा वर्ग. मग आता आपण बाजूचा वर्ग जर बाजूला काढला तर हे गुणाकारातले सहा कुठे जातील? भागाकारात. मग पहा काय येणार? तीनशे चौऱ्याऐंशी भागिले सहा बरोबर बाजूचा वर्ग. मग आता या सहानी काय करायचे? तीनशे चौऱ्याऐंशी ला भागायचे. मग सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, सहानी अडतीस ला भागलं, बाकी किती उरली? दोन उरली. किती झाले इथं? चोवीस. साईन चौक चोवीस, काल चौसष्ट बरोबर बाजूचा वर्ग. आता जी बाजू पाहिजे त्याचा वर्ग किती आलाय? चौसष्ट. मग याचं वर्गमूळ काढून घ्या. मग याचं वर्गमूळ किती येते? आठ, आठ, आठ घन सेमी, आठ सेमी, आठ सेमी ही काय आली आपली बाजू आली. मग आठ सेमी बाजू मिळाली आपल्याला. मग आपल्याला काढायचे काय? तर आपल्याला घनाचे घनफळ काढायचे. मग घनाचे घनफळ, घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन. मग बाजू किती आली आपली? आठ सेंटीमीटर, म्हणजे आठचा घन. मग आठचा घन किती आहे? तर आठचा घन आहे बा पाचशे बारा घन सेंटीमीटर. मग अशा तऱ्हेने आपल्याला जर घनाचे पृष्ठफळ दिले असेल तर आपल्याला घनाचं घनफळ करायचं असेल तर अशा तऱ्हेने आपण काढू शकतो.